असा कसा होत नाही. पांदन रस्ता, पांदन रस्ता. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा.
सन्माननीय राजसाहेब ठाकरेंचा, सन्माननीय राजसाहेब ठाकरेंचा. पांदन रस्ता, पांदन रस्ता. महाराष्ट्र निर्माण सेनेचा, महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा. असा कसा होत नाही?
झाल्याशिवाय राहत नाही.
असा कसा होत नाही?
झाल्याशिवाय राहत नाही.
चिकणी या गावामध्ये जो पांदन रस्ता जवळपास 150 शेतकऱ्यांच्या शेताला जोडणारा जो पांदन रस्ता जो आहे, गेल्या 75 वर्षापासून हा असाच जे आहे पडून आहे आणि त्या पांदन रस्त्यामध्ये जाताना एवढं मोठं चिखल आहे की पायदळसुद्धा माणूस जाऊ शकत नाही, शेतकरी जाऊ शकत नाही आहे. आणि सोबतच जे आहे शेतीच्या मशागतसाठी निंदन असेल, खुरपण असेल आणि पेरणी असेल, तर अशा स्थितीमध्ये त्या शेतामध्ये कुणी यायला तयार नाही आहे. म्हणून इथली जे आहे हजारो एकर जे शेती जे आहे पूर्णपणे जे आहे जे दुर्लक्ष झाल्यामुळं त्याचं उत्पादन कमी झालेलं आहे. पर्यायानं जे आहे ह्या रस्त्यानं झालेल्या अनेक लोकांना जे आहे इथे मच्छर मोठ्या प्रमाणामध्ये आहे, अनेक डेंग्यूचे आजारसुद्धा झालेले आहे आणि बैलबंड्या जात नाही, त्याच्यामुळं तिथे माल शेतामध्ये न्यायचा कसा? सुधीरभाऊ खापणे जे महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे राज्य उपाध्यक्ष आहे, ते शासनाकडे पाठपुरावा करत आहे, प्रशासनाकडे पाठपुरावा करत आहे की आमचा हा जवळपास 150 शेतकऱ्यांच्या शेताला जोडणारा जो आहे पांदन रस्ता हा झाला पाहिजे. परंतु प्रशासनाने गेल्या 2 वर्षापासून या रस्त्याला मान्यता दिली, परंतु रस्ता मात्र झालेला नाही आहे. आणि म्हणून या संदर्भामध्ये आम्ही महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या माध्यमातून तहसीलदारांना, इथल्या संवर्ग विकास अधिकारी, उपविभागीय अधिकारी आणि पोलीस प्रशासनाला एक गंभीर इशारापत्र निवेदन दिलं होतं की तुम्ही तात्काळ ज्या या पांदन रस्त्याची व्यवस्था करा, हा पांदन रस्ता दुरुस्त करा, अन्यथा आम्ही सर्व शेतकऱ्यांना घेऊन जे आहे इथे चिखलामध्ये आंदोलन करेल. आणि आज जे आहे आपण सर्व महिला भगिनी आहे, इथले शेतकरी जे आहे त्यांच्या माध्यमातून इथे चिखलामध्ये आंदोलन सुरू आहे. या आंदोलनाची दखल जे आहे प्रशासन घेत नाही आहे, त्याच्यामुळं हे तीव्र असं आंदोलन आहे. आणि जोपर्यंत प्रशासनाचे कुठलेही अधिकारी या आंदोलनस्थळी येणार नाही तोपर्यंत इथले कुठलेही शेतकरी हलणार नाही, इथल्या भगिनीसुद्धा हलणार नाही, अशा प्रकारचा इशारा आजच्या या आंदोलनाच्या माध्यमातून आम्ही प्रशासनाला देत आहोत.
महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा. असा कसा होत नाही. पांदन रस्ता, पांदन रस्ता.